मी डॉक्टर किसन चौधरी, प्रवीण प्रशिक्षक, Yashoda Pune, SBI RCT Washim, PRT Khamgaon. आपल्यासमोर येण्याचं योगायोग असे की महाराष्ट्रामध्ये या नवीन वर्षात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत पोखरा नावाचा प्रकल्प राबवण्याचे ठरविले आहे. आपल्या मराठीतील 21 गाव त्यामध्ये समाविष्ट आहेत आणि 21 गावामध्ये हा प्रकल्प राबवायचा आहे. तर पूर्णतः जिल्हा नसताना त्यात काही निकष पूर्ण करणारे गावं आहेत, ते नाव तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे. त्यापूर्वी आमच्या शेतकरी बांधवांना, ग्रामीण भागातील प्रत्येक लोकांना पोखरा म्हणजे काय हे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बदलत्या वातावरणामध्ये अनुकूलता निर्माण करण्यासाठी, बदलत्या वातावरणामध्ये अनुकूल जुळून घेण्यासाठी व तांत्रिक सहाय्याने शेतकरी आणि जमीन सकस व सक्षम बनवण्याचा उपाय म्हणजेच पोखरा. उदाहरण जर सांगायचं झालं तर अतिवेगाने पाऊस जर जमिनीवरती पडला आहे तर आपल्या शेतीतील कण वाहून जातात. दुसरं सांगायचं झालं तर अचानकपणे पाऊस थांबला आणि ऊन तापलं तर शेतं सुकतात. तेही पुढे तुम्हाला सांगायचं झालं तर जमिनीच्या आर्द्रतेमुळे अचानक पिकावरती रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि यातूनही माझा शेतकरी राजा कसा बसा बचावला तर मार्केटमध्ये बाजारभाव फार खाली पडतात. या सर्वांमधून सर्वांचा सामना करण्याचा एकच उपाय म्हणजे पोखरा. आणि मला तर वाटते माझ्या मते की 75 वर्ष या स्वातंत्र्याच्या काळात माझ्या बळीराजा 18 धान्य पिकवणाऱ्या बळीराजाच्या पाठीमागं असलेलं विष दारिद्र्याचं निर्मूलन करण्याचा उपाय म्हणजेच पोखरा हा या प्रकल्पाचा उद्देश आहे.